नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे दुसरा दिवस. तर आता मी पार्सल मारायला चाललो आहे. तर इथं ऑर्डर पडली आहे मला. हे आता आता इथून ऑर्डर मला घ्यायची गुरुद्वाराचे कॉ इकडून अक्रोडतून आता घ्यायचे आणि ड्रॉप तर तीन किलोमीटर दाखवते. तर चला आता हे ऑर्डर घेतले, आता इथं जायचं या ठिकाणी रावेतमध्ये जायचं आहे. तर चला निघतो आता पार्सल द्यायला. तर ही झाली ऑर्डर. आता बघू दुसरी ऑर्डर कधी पडेल, आता काय सांगता येत नाही, पण लय कमी रेंज म्हणजे लय कमी प्राईसचे भेटतात. पड रे बाबा, कधी पडतंय ऑर्डर. चला तवर पुढं तर जाऊया, पडलं तर पडलं. मस्त आलो आम्ही फिरायला, अनिकेत पण आलं फिरायला. तर बघितलं तर आमच्या इथे तर मेला लागला होता गणपतीच्या वेळेस, पण ते अजून काढलं नाही. तर अजून हे चालू आहे या ठिकाणी, बघू शकता तुम्ही. हम्म? हे लहानपणी भरपूर खेळायचो आम्ही असं, हे बघू शकता. हे पैसे टाकायचे, पण आतापर्यंत रिंग कशामध्ये पडलं नाही. <laughs> तुझं पडलंय का?
नोटा खराब झाल्या, नोटा नोटा खराब झाल्या, पण कोण जिंकलं नाही आजपर्यंत.
नोटा जिंकलं नाही. हा. बघ हे, शंभर पन्नास वीस.
नोट्यांची परिस्थिती बघून लय वाईट वाटते. ती नोट डुप्लिकेट आहे, मोठं पटले त्याच्यावरती.
अं?
अरे
हा. थोडक्यास राहिला, थोडक्यास.
आय अरे आय अरे अरे
तर
नेट टाका.
ओय पहा.
हो गेला. माहिती आहे ना?
लहानपणी असं भरपूर खेळायचं. हे पण खेळ आहे त्यामधला एक. हे अशा बॉल टाकायचे, जे नंबर आले की इथे नंबर लिहिलेले आहेत, त्या नंबरनुसार प्राईज भेटणार.
हो किती रे?
कुठला आहे? ठेवी छत्तीस नंबर. कळणार का नाही किती म्हणते? <laughs> हे असलं हे लहानपणीच लय खेळायचं भरपूर.
फक्त यात
यात बसू चल, पैसे भरणार अनिकेत. चल, मी भरत असेल तर पैसे मी लगेच बसतो, माझं काय नाही. लाज वाट काय त्यात, काय लाज वाटायचं. छोटपणातलं भरपूर बसलो असल्या ठिकाणी.
यात किती बघू ये बरं. क्या ना ना
लय हाईट रे, किती मधला असेल तरी, किती हाईट असेल तरी अनिकेत, किती मधला?
पाच सहा मधले एवढं
पाच सहा मधला.
सात सात फक्त काम
त्याच्यावर छोट्यापणात एकदाच बसलो होता बाबा.
नाही बसलो बा आजपर्यंत.
अरे एवढं भीती वाटली ना बाबा, तिथंच थांबवलं होतं डायरेक्ट वरच्या टप्प्यावर त्या साईडला. जेव्हा छोटं होतं ना तेव्हा असल्या पाळण्यामध्ये खेळायचं ना, उत्साह एवढा असायचा ना बापरे. आणि कुठूनही कसंही जायचं त्यामध्ये, बिना तिकीट काढता पण जायचं आम्ही, एवढे मजा यायचे त्या ठिकाणी.